पोलिसांचं हे कर्तव्य आहे हो.
हम्म.
काय आज जरी फडणवीस साहेबांच्या हातात गृहमंत्र असलं, गृहमंत्रालय, तरी ते महाराष्ट्रात कुठं काय बघायचं ते सोडून शनी कुणाची चेरडे जाते ते हे बघित नाही.
हम्म. बर. हा. हा.
पण त्यांनी थोडीशी लाज राखाय पाहिजे त्या माणसांची.
हा. बरोबर.
ते महाराजच होते, त्यासनी त्यांची रयत जगवायची होती, रयतेचा राजा होते ते.
हा. हा.
पोलीस पगाराचं राजा आहे ते.
हा.
मी तर म्हणतो पोलिसाला एवढा मोठा अधिकार आहे की एखाद्याला जर ते म्हणले ए इकडे ये जरा इकडे ये."
हम्म. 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 हम्म.
तरी ते म्हणू शकत नाही का मला बोलावलं.
बरोबर.
एवढा मोठा अधिकार आहे.
हो.
पण ते तसं नको तिथंच वापरते ते. ती त्यांच्या फायद्यासाठी वापरते ती.
बर. हम्म.
हे ह्यासनी असलं गुन्हे उकरून काढायचं आणि करायचं काय पडलेलं नाही.
हम्म. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर अ, मी आलेलो आहे एका शेतकऱ्याच्या शेतावर. आपण बघू शकता, हे एका शेतकऱ्याचं जनावरांचा गोठा आहे, हे बघा. आणि मी तर येण्यामागचं कारण असं आहे की यांची काही जित्राब चोरीला गेलेली आहेत. जित्राब म्हणजे प्राणी, म्हणजे एक प्रेमाने शेतकरी प्राण्यांना म्हणजे पाळीव प्राण्यांना जित्राब म्हणत असतात. तर त्यांची काही जित्राब चोरीला गेलेली आहेत आणि मी इथं आलेलो आहे त्यांच्यासोबत. अ, मी जाणून घेणार आहे की चोरी कशी झाली, त्याच्यानंतर पोलिसांनी काय तपास केला नाही केला, हे मी त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आणि मी कुठं आलोय ते तुम्हाला सांगतो. मी आलोय पाली, जे अख्ख्या महाराष्ट्रात मराठी लोकांमध्ये लोकप्रिय असलेलं देवस्थान खंडोबा, त्या खंडोबाच्या पालीमध्ये आलोय आणि तिथं प्रचंड चोऱ्या होत आहेत, मोठ्या संख्येने चोऱ्या होत आहेत. आणि या चोरांना पायबंद घालण्यामध्ये पोलीस अपयशी ठरलेले आहेत. आणि ह्या चोऱ्या शेतकऱ्यांच्या होत आहेत, म्हणजे शेतमालाच्या चोऱ्या होत आहेत, जनावरांच्या चोऱ्या होत आहेत, अं, नुकसान केलं जातंय शेतकऱ्यांचं. तर असे हे विकृत लोक आहेत, यांना पायबंद घालण्यामध्ये पोलीस कमी पडतायत. तर अं, आणि दुसरं असं की अं, ह्या पालीच्या खंडोबाच्या दारामध्ये स्वतः शिवाजी महाराज आले होते, तीन दिवस होते आणि त्यांनी तिथल्या पाटलकीचा न्यायनिवाडा दिला होता. तो न्यायनिवाड्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी तपास योग्य पद्धतीने केला होता आणि योग्य असा न्याय दिला होता. आणि इतिहासामध्ये न्याय शिवाजी महाराज कसे म्हणजे न्यायाने कसे वागायचे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तो न्यायनिवाडा आहे. अं, त्याचं जवळजवळ अं, अनुराधा कुलकर्णी नावाच्या संशोधिका आहेत, त्यांनी अं, मला वाटतं काहीतरी दहा पंधरा पानाचं अं, त्यांच्या पुस्तकामध्ये तो न्यायनिवाडा घेतलेला आहे, जसा तसा ट्रान्सलेट करून.
तर या अशी ऐतिहासिक गौरवशाली धार्मिक परंपरा असलेल्या गावामध्ये चोऱ्या होत आहेत.
नाही काय किती बसायचं पोत्यावर जाऊन गेलं.
म्हणजे धर्माचं नाव घेतात देवेंद्र फडणवीस, शिवाजी महाराजांचं नाव घेतात देवेंद्र फडणवीस, धर्माचं देवाचं नाव घेऊन ते राजकारण करतात, मतं घेतात, परंतु या त्यांना मतं पाहिजेत इथल्या लोकांची, शेतकऱ्यांची, परंतु त्यांचे पोलीस किती भंगार तपास करतात हे आपल्याला म्हणजे बाकीचे माझ्या दोन तीन व्हिडिओमधनं तुम्हाला कळालंच असेल. परंतु मी आता या शेतकऱ्याकडे चाललोय, तर बघूया आपण. पहिलं बघून घ्या, मला छान वाटतंय बरं का प्रेक्षक हो. इथं म्हणजे हे शेतकरी काका आहेत. तुमचं नाव काय?
अरुण कृष्णा पालकर.
बर, अगोदर तुमची जनावरं दाखवतो मी. हे बघा, हे ही तुमची जनावरं आहेत. एक म्हैस आहे, हे बैल आहे, शिकडेही काही जनावर आहेत. हा, तर मला आता सांगा तुमची काय चोरी झाली, कधी झाली, काय काय झालं ते सगळं सांगा.
आमची दोन बोकडं आणि एक शेळी शेळी चोरी झाली आणि ती दिवसाची झाली.
बर बर बर.
रविवार होता आणि चिरंजीव आमचा हिथं आला, दार उघडलं, तिसनी वाईट मोठमोठ पेंडीभर वैरण बांधली, शरडासनी गोरासनी वैरण घातली आणि खाली नदीला मोटर आहे तिकडे गेला.
हम्म.
माघारी येतोय तर शेरडं नाही ती, दिवस दिवसाची शेरडं नाही ती.
म्हणजे दिवसाची बर.
काय मग लगेच आम्ही इकडे तिकडे तपास केला, सगळं केलं, पोलीस स्टेशनला गेलो, तिकडे अर्ज दिला की बाबा सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघा काय करा ते आपला तपास करा.
हम्म. हम्म. सीसीटीव्ही आहेत का इथं?
आहेत ती पुढं इंदुलीत आहे ती, म्हणजे प्रत्येक गावात आज शिरताना इकडे पालीत गावात आहे ती.
बर.
काय असं म्हणजे काहीतरी बाबा त्या पिरियडमध्ये दोन अडीचच्या दरम्यान, दीड दोनच्या दरम्यान एखादं वाहन पास झालेलं काय झालेलं हे बघा. बरं आम्ही सांगून त्यांनी त्यांच्या हे केलं पण त्यांनी काय तिकडे हे केलं नाही. त्यानंतर त्याच्या अगोदर पण इथं आमच्या शेजारी राजेंद्र तुपे ह्यांचं एक दोन शेळ्या चोरीला गेल्या.
हम्म.
त्यानंतर पुन्हा पाच सहा दिवस गेले की इकडं हिम्मतराव खोचरे ह्यांच्या दोन शेळ्या गेल्या. की त्या त्याच दिवशी आज अमोल काळभोर, अजित काळभोर यांच्या सात शेळ्या चोरीला गेल्या. त्याच्या सगळ्यात पुन्हा रानात रवींद्र रामराव पाटील यांची कलिंगड चोरीला गेली.
बर.
दवाखान्याचं काय साहित्य भंगारला चोरीला जाते.
बर, म्हणजे तिथं नवीन दवाखाना, हॉस्पिटल बनवायचं काम चालू आहे.
हा दवाखाना होतोय तिथं. हा, ह्याच्या अगोदर ते आनंदराव काळभोर त्यांची, आनंदराव पाटील काळभोर त्यांची एक म्हैस चोरीला गेली.
अजूनपर्यंत कशाचाही तपास लागला नाही. आम्ही त्यांच्याकडे अर्ज नेऊन दिले ती, पण त्यांनी काय कसलाही तपास केला नाही.
हम्म.
शेवटी आम्ही म्हणलं चला आता चोरानं नेली ते म्हणते ते नाव घ्या, तुम्ही एखादा संशय होतं नाव घ्या.
हम्म.
आता वस्तू गेल्या ते गेल्या, आणखी पुन्हा त्यांचं नाव घ्यायचं म्हणजे आणखी बघितलंय का पुन्हा भांडणं अमुक तमुक म्हणजे हे.
तुम्ही नाव घेत नाही, परंतु तिकडे ते रवींद्र पाटील दुसरे शेतकरी आहेत, ते नाव घेत आहेत आणि त्यांना पोलीस म्हणतायत की नाव घेऊ नका.
हम्म
म्हणजे जे नाव घेत नाहीत त्याला नाव घ्या म्हणतायत आणि जो शेतकरी नाव घेतोय त्याचं नाव घेऊ नका म्हणतायत आणि त्याच्या नावाने एफ आय आर करत नाहीत त्या चोरांच्या नावाने जिथं नाव घेतलं म्हणजे नमुनेदार आहेत.
असं तर पोलीस स्टेशनचा कारभार चाललाय.
हम्म.
काय एकदा आले बघितली परिस्थिती, ज्या दिवशी गेलं त्या दिवशी समजा आले त्यांनी शेरडं कुठं बांधली होती तर हिथं बांधली होती ती बघितली, पंचनामा काय केला का नाही कुणास ठाऊक.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही होतो आपले आले बघितले, म्हणले आता रस्त्याच्या कडेला असून तुमची शेरडं गेली म्हटल्यानंतर म्हणले तुमच्यावर कुणीतरी पाळत ठेवले असेल, जवळचाच असेल, सांगा नाव, निदान तुम्हाला वाटतंय कोण.
हम्म.
म्हणलं आता काय ना आम्ही नाव नाही घेऊ शकत, तुम्ही आपला तपास करा. सर्वसाधारण काय प्रत्येक हे गुन्हेगार तुमच्यापाशी असते ती प्रत्येक म्हणजे सोन साखळी चोर, कोण घर लुटणारी, कोण गुरं चोरणारी, या सगळ्यांची तुमच्याकडं ही असते. या त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या खबऱ्याकडनं पाहिजे तर हे करायला पाहिजे होतं त्यांनी, पण कसलंही त्यांनी त्याच्यात इंटरेस्ट घेतला नाही, एकाही चोरीचा त्यांनी छडा लावला नाही. असं
बर
जवळजवळ माझे वीस बावीस हजारात शेरडांची चोरी झाली हो.
बर.
मोठी बोकडं होती दोन आणि एक शेळी गाभण.
बर. किती शेळ्या होत्या एकूण टोटल बोकडं?
नाही तीनच होती आपल्याकडे, दोन बोकडं होती मोठी आणि एक शेळी होती गाभण.
बर. बर. परत विकत नाही घेतली नवीन शेळ्या?
आता कशाला म्हणलं एकदा बाजार मोडलाय आता पुन्हा भरवायचा, आणखी पुन्हा गेल्यावर काय करायचं.
हा
हा आपण काय इथं बसत नाही, त्यातच आणखी आता बिबट्यांचा वावर वाढलाय.
हा बर.
हम्म हो, बिबट्यांचा बी त्रास आहे.
बिबट्यांचा बी त्रास आहे. हा अच्छा.
कुत्री कायम एक दोन कुत्रं जातंय आमच्या वस्तीवरनं.
हा कुत्र म्हणजे बिबट्या कुत्र
हो हा, बिबट्या त्यामुळंच आम्ही कुत्र्याची कधी कमतरता करीत नाही. माझ्याकडं
तुमच्या बिब कुत्रा तुमचा मारलाय का बिबट्याने वगैरे?
लय प्रत्येक वर्षी मारले मारले.
बर.
हो, प्रत्येक वर्षी मारले.
म्हणजे एका बाजूला बिबट्याचा त्रास आहे, दुसऱ्या बाजूला चोरांचा त्रास आहे आणि पोलिसांचे सपोर्ट नाही.
हो, त्रास आहे, सपोर्ट नाही त्याला.
बर. आणि आता मला सांगा की मी ज्या ह्या भूमीवर उभा आहे त्याला फार मोठा धार्मिक इतिहास आहे.
हम्म हो
हे खंडोबाचं हे देवस्थान इथं आहे, त्या गावात आहे मी.
हो.
काय वाटतं तुम्हाला म्हणजे बाबा खंडोबा म्हणजे जिथं खंडोबा आहे इतकं मोठं देव आहे आणि त्या देवाच्या गावामध्ये चोऱ्या होत आहेत आणि हे देवेंद्र फडणवीस देवांचं धर्मांचं नाव घेऊन राजकारण करतात, शेतकऱ्यांचं बी नाव घेतात. तर तुम्ही काय काय कसं वाटतंय हे सगळं? आणि त्यांचं सरकार म्हणजे त्यांचं पोलीस तुम्हाला न्याय देत नाहीत.
नाही, आता व- तसं जर बघायला गेलं तर इतक्या वर आपल्याला राज्यापर्यंत घुसायची काय गरज नाही, पण खालच्या लेवलवर सुद्धा पोलिसांचं हे कर्तव्य आहे हो.
हम्म. हम्म.
काय आज जरी फडणवीस साहेबांच्या हातात गृहमंत्र असलं, गृहमंत्रालय, तरी ते महाराष्ट्रात कुठं काय बघायचं ते सोडून त्यांनी कुणाची चेरडे जाते ते हे बघित नाही, पण त्यांनी थोडीशी लाज राखाय पाहिजे त्या माणसांची.
हम्म. बर. हा. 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 बरोबर.
काय की बाबा हे आपले नेते काय आहे ते निदान ते भाजपचं असू द्या, त्यांना कुठलेही असू द्यात, पण आता सरकार काय करतंय, आपण काय करतोया, हा आपण काहीतरी केलं पाहिजे का नको, का नुसताच पगार घ्यायचा?
हा. बरोबर. हा. बरोबर. बरोबर.
हा
हो. अच्छा. आणि हे खंडोबाच्या अं, दारात होतंय, त्यांच्या परिसरात हे होतंय, त्याबद्दल काय वाटतं? ह्या म्हणजे पूर्वी अशा चोऱ्या व्हायच्या का ह्या खंडोबाच्या पालीमध्ये?
अहो ह्याच्या अगोदर आमच्या वस्त्यात रानात असायचे, गुरु बाहेरच बांधलेली असायची ती, कधी असलं कधी झालं नाही.
बर. बर.
ह्याच ह्या सात आठ वर्षातच हे आमच्याकडं हे असलं निघाले गुरु चोरायची.
बर.
काय आणि त्यावेळेला बिबट्या पण नव्हता, गुरु आमची बाहेर असायची, मांडव घालून दिवस रात्रभर बाहेरून आम्ही घरी झोपायचो तरी आम्हाला कधी कसलं भ्या नाही, चोरांनी नेलं नाही, बिबट्यानं खाल्लं नाही.
हा. हा. हा.
आता बिबट्याचं भ्या म्हणून आत बांधलं तरी चोरांचं भ्या, तोडून शनी कुलप काढून नेते ती, तोडून नेते तेसनी काय तवा.
बर. <laughs> बर. शिवाजी महाराज आले होते तुमच्या इकडे ह्या गावामध्ये, काय माहित आहे का तुम्हाला, म्हणजे न्याय निवाडा करण्यासाठी?
नाही, ते फार जुना इतिहास आहे, फार जुना इतिहास आहे.
हो.
ते रयत वसवले त्या काळाचा म्हणजे त्या ह्याच्यातला तो इतिहास आहे पाक अगदी.
हा.
म्हणजे ज्या वेळेला काय कारणानं ते तक्रार म्हणजे आमच्या मानासाठी खंडोबाच्या जे हे झालं होतं पाटीलकीच्या मानासाठी, म्हणजे मानकरी कोण त्याच्यासाठी जी तक्रार वाढली होती एक दोघांची, मला वाटते
हा. हा. पाटीलकीचा विषय. हा. हा. हा.
कुठले खराडे पाटील का काय असं काहीतरी होते, आणि त्यांचे त्यांचे मान कुणाचा ह्याच्यावरनं चाललं होतं.
बर.
<laughs> त्यावेळेला ते महाराजांनी कुठं म्हणले कडं टाकायला लावलं आणि ते कडं काढलं.
हा. बर.
या आमच्या इंदोजीराव पाटलांच्या ते कोण होते ते नरसिंहराव पाटील, त्यांच्या अगोदरच कोण असतील ते, तेव्हापासून त्यांच्याकडे मान आहे, म्हणजे पूर्वीच
हा. हो, बरोबर. म्हणजे शिवाजी महाराजांनी इथं येऊन न्याय दिला होता, व्यवस्थित तपास केला होता सगळा पाटीलकीचा.
दिला होता की तपास केला होता. हम्म.
हे पोलिसांनी तसं शिवाजी महाराजांचा आदर्श घेतायत का? पोलिसांना माहित तरी आहे का की शिवाजी महाराज इथं आले होते तपास करायला त्या त्यावेळच्या तक्रारीचा?
<laughs> पोलिसांनी त्याच्याबद्दल काय घ्यायची गरज नाही विषय शिवाजी महाराजांचा, कारण का तर त्यांचा व्यवसाय वेगळा, यांचा व्यवसाय वेगळा, ते महाराजच होते, त्यासनी त्यांची रयत जगवायची होती, रयतेचा राजा होते ते, पोलीस पगाराचं राजा आहे ती, कामगार आहे ती, त्यासनी किती काम करायचं आणि किती पगार घ्यायचा त्याच्यावर त्यांनी त्यांच्या जरी काही दिले असल्या त्यासनी जरी काय अधिकार दिला असलं, मी तर म्हणतो पोलिसाला एवढा मोठा अधिकार आहे की एखाद्याला जर ते म्हणले ए इकडे ये जरा इकडे ये," तरी ते म्हणू शकत नाही का मला बोलावलं.
हं. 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 बरोबर.
एवढा मोठा अधिकार आहे.
हो.
पण ते तसं नको तिथंच वापरते ती ती त्यांच्या फायद्यासाठी वापरते ती.
बर. हं.
हे ह्यासनी असलं गुन्हे उकरून काढायचं आणि हे करायचं काय पडलेलं नाही.
हं. बर.
आणि जरी पडलेलंच असलं तरी काय ठराविक नेत्यांच्या ह्याच्याकडनं ती मग तपासात दिरंगाईपणा करते ती.
हं.
कारण त्यातला माणूस जर त्यांच्या ह्याच्यातनं त्यात त्यासनी सापडलेला असेल तर मग जरा वरिष्ठ पातळीवर हातपाय हलवून त्यांनी म्हणते की ही जरा वाईट असला नका तपास करू, जाऊन द्या गेलं तरी मग त्यासनी काय कमी नाही,
हां. हं. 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 हं.
अशा पद्धतीत सांगणार किती.
बरोबर. तुम्हाला असं वाटतंय का की इथले जे पोलीस आहेत हे आपलं शेतकऱ्यांसाठी चांगले आहेत, शेतकऱ्यांची काळजी घेत आहेत असं वाटतंय का?
नाही, त्याने आमची काळजी काय घ्यायची, त्यांचा अधिकार काय येतो आमची काळजी घ्यायचा?
हं. हा. म्हणजे चोऱ्या माऱ्या झाल्यानंतर.
फक्त चोर आम्हाच्यावर ज्या वेळेला कुठलं येईल, आमची काय तक्रार होईल, आमच्याकडे काय नुकसान म्हणजे आमच्या एखादं जनावर चोरीला जाईल त्याच वेळेला त्याने आमच्याकडे आम्ही त्यांच्याकडे जायचं आहे.
हं. हा.
एरवी त्याने आमच्याकडे बघायचे काय कारण नाही.
हं.
काय आम्ही तर म्हणतो असं किती जाते ते रस्त्यानं, काय आमचं त्यांच्याकडे काम नसतं, त्यांचं आमच्याकडे काम नसतं.
हं. हो. हो.
फक्त आमच्याकडे असं काय झालं तरच आम्ही पोलीस स्टेशनला, आणि पोलिसांचा तर आमचा काय संबंध.
हं. बरोबर.
आमच्या घरात काय चोरी झाली किंवा आमची काय आपसात तक्रार झाली तरच आम्ही जातो पोलीस स्टेशनला.
हं. हं. बरोबर. या
पूर्वी त्यांचा आमचा काय संबंध नाही.
इथले जे आमदार आहेत मनोज घोरपडे, त्यांची काय मदत झाली का तुम्ही किंवा अन्य लोक त्यांच्याकडे?
नाही, त्यांच्या अगोदरच हे काम आहे आमचं, त्यांच्या अगोदरच आहे.
बर. बर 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 आमदार व्हायच्या अगोदरचा.
हम्म आमदार व्हायच्या अगोदर अगोदरच आहे.
बर.
आणि आता आमदार झाल्यानंतर असलं काम आम्ही घेऊन त्यांच्याकडे गेलो पण नाही.
बर.
सांगायचं म्हणजे
बर. का नाही गेला?
काय सांगायचं त्यासनी?
ते आले का इथं? एवढ्या चोऱ्या होत आहेत तर त्यांना आमदार म्हणून त्यांना माहित झालं का इथं इतक्या चोऱ्या होत आहेत पालीच्या खंडात?
नाही नाही कुणी नाही झालं असेल, कुणी सांगितलं असेल त्यांनी पण त्यांच्या लेवलवर काय दिली असतील सूचना की बाबा भागात किरकोळ काय चोऱ्या माऱ्या होत्या त्याच्याबद्दल काहीतरी घ्या काळजी, सांगितलं पण असेल, पण आपण त्यांना काय भेटलो नाही.
हं. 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 अच्छा.
हम्म.
बर. तर प्रेक्षक हो, तुम्ही बघितलं हे जे पालीचा खंडोबा आहे त्या गावामध्ये आणि त्या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत आहेत.
याचा अर्थ इथं सराईत चोरांची टोळी सक्रिय आहे किंवा सराईत चोर सक्रिय आहेत हे लक्षात येत आहे. त्यांना अशा लोकांना खऱ्या अर्थाने मोका लावला पाहिजे, पण अशांना मोका लावत नाहीत. आणि माझ्यासारख्याला साहेब, मला मी काय चोर वाटतो का तुम्हाला? टोळी प्रमुख वाटतो का?
<laughs>
टोळे टोळी घेऊन लोकांचे काय जमीन हडपणे वगैरे असं करत असेल तर असं तुम्हाला वाटतंय का माझ्याशी बोलल्यानंतर?
नाहीच.
या पोलिसांनी मला टोळी प्रमुख बोलवून मला जेलमध्ये घातलं होतं का? तर हे असे लोकांचे खल न्याय देतो, मी बोलतो, पत्रकारिता करतो म्हणून मला हे केलं होतं. पण ठीक आहे, आमच्यावर काय करायचे अत्याचार करायचे ते करा, परंतु किमान हे जे गोरगरीब शेतकरी आहेत, बिचारे आहेत, त्यांच्या चोऱ्या होत आहेत, त्यांच्यावर अत्याचार होतोय, अशा ठिकाणी तरी ह्या गृह खात्याने सातारा पोलिसांनी काम केलं पाहिजे. सातारा पोलीस अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या देशात आणि अख्ख्या जगात बदनाम आहेत की हे खोटा तपास करतात. संपदा मुंडे प्रकरणात आपण बघितलं तर जिथं जी रयत आहे त्या रयतेसाठी हे छान वाक्य बोलले की शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते आणि पोलीस हे पगाराचे राजे आहेत असं त्यांनी सांगितलं. फार मोठं लाख मोलाचं वाक्य ते बोललेले आहेत. आणि या पोलिसांना, सातारा पोलिसांना, उंब्रज पोलिसांना आणि या पोलीस खात्याचे प्रमुख म्हणून कोणी महासंचालक वगैरे असतील सगळ्यांना लाज वाटली पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनाही वाटली पाहिजे. परंतु हे हे देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं की देवेंद्र फडणवीसांचं काय तिथं समजा ते राज्याचे प्रमुख आहेत, ते कुठं कुठं लक्ष घालणार. परंतु इथल्या राजकीय लोकांना लोकांसाठी पोलीस खातं चुकीच्या पद्धतीने वापरण्यासाठी देवेंद्र फडणवीस प्रचंड वाव देतात, प्रचंड सूचना करतात. परंतु ह्या गोरगरीब जिथं शिवाजी महाराज येऊन गेले होते, शिवाजी महाराजांनी न्याय निवाडा केला होता, जिथं खंडोबाची पाली आहे, देवस्थान आहे, मोठं धार्मिक मोठं स्थळ आहे, अशा ठिकाणी मात्र त्यांना लक्ष द्यायला वेळ नाही. बघूया माझा काय व्हिडिओ बघितल्यानंतर पोलिसांना, पोलीस अधीक्षकांना, आयजींना, देवेंद्र फडणवीसांना काय सुबुद्धी सुचते का? धन्यवाद.